Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील बागलाण अकॅडमी इथं सटाणा विधानसभा मतदारसंघातील नवीन इच्छुक उमेदवार यांची आदिवासी बांधवांसोबत बैठक घेण्यात आली. या बैठकीत महेंद्र चव्हाण यांनी काही प्रश्न मांडले. विधानसभेत ज्वलंत प्रश्न व समस्या असून शेतकऱ्यांना पुन्हा चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न करणार. बचत गट व इतर महिलांना स्वयंरोजगार निर्मितीचे प्रशिक्षण देणार. छोटे गृह उद्योग प्रत्येक गावात सुरू करणार. विद्यार्थ्यांसाठी स्टेडियम, खेळाचे साहित्य, व्यायामाचे साहित्य, इतर शैक्षणिक सुविधा 100% आणणार. गावात कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणार. बागलाण तालुक्याला ईश्वराने निसर्गरम्य वातावरण दिलेलं आहे, म्हणून मतदारसंघात पर्यटन स्थळाची निर्मिती करून रोजगार निर्मिती करणार. ऐतिहासिक वस्तूंची जपणूक करणार. मुस्लिम समाजाला जास्तीत जास्त शिक्षणाच्या सवलती देऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणार. शासकीय योजना विनामूल्य घराघरात पोहोचवणार. 12 बलुतेदार, साळी, माळी, लोहार, कुंभार, सोमाशी, गुरव, सोनार, कासार, तेली, नवी, धोबी, कोळी, भिल्ल या सर्व समाजाला एक संघ ठेवून विविध उपक्रम राबवून रोजगाराची दिशा देणार. लहान मुली व सर्व महिला यांची तिमाही आरोग्य तपासणी गावागावात आयोजित करणार. कांदा, फळभाज्या यांसह सर्व शेतीमालाला हमीभाव मिळावा यासाठी शासनाचे दार ठोठवणार. दळणवळणाच्या सोयीसाठी रस्ते पक्के करणार. सरकारी दवाखान्यातील साहित्य व जनसामान्यांना देण्यात येणारी आरोग्य सेवा त्याबाबत दर आठवड्याला चौकशी करणार. प्राण्यांची काळजी घेता यावी यासाठी पशुवैद्यकीय दवाखाने उघडणार. प्रत्येक वॉर्डाला प्रथम उपचार व सुविधा व मार्गदर्शन पुरवणार. 24 तास वीज पुरवठा मिळावा यासाठी वेगळी उपाययोजना करणार. ST bus प्रवाशांना विशेष सन्मान देणार. बुद्धविहाराची स्थापना व त्यांचे सुशोभीकरण करणार. शहरातील व गावातील सर्व राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांचे दरवर्षी डागडुजी करून ते आकर्षित करणार. फॉरेस्ट जंगलाचे संरक्षण वाढवणार. जडीबुटीपासून औषध तयार करण्यासाठी विशेष प्रोत्साहनपर शासकीय मदत मिळवून देणार. जेनेरिक मेडिकलची संख्या वाढवणार. मोबाईल टॉवरची संख्या वाढवणार. आश्रम शाळेतील मुलांची आरोग्य तपासणी दर आठवड्याला जातीनं करणार. मोठमोठ्या उद्योग मी बागलाण मतदारसंघात प्रथमच आणणार. 12वी, BA, diploma pass या विद्यार्थ्यांसाठी नोकरीची संधी उपलब्ध करणार. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा देणार. देशविदेशातील फुलांच्या शेतीचं तंत्रज्ञान बागलाणमध्ये आणणार. अत्याधुनिक शेती अवजारे, खाद्य, औषधे यांचे दर कमी करण्यासाठी विधानसभेत आवाज उठवणार. SC, ST, NT, OBC, open या सर्व जाती धर्माच्या नागरिकांसाठी शैक्षणिक पात्रता वाढवणार. प्रधानमंत्री आवास योजना, शबरी आवास योजना व इतर योजना राबवणार. लेखी तक्रार व सूचना यासाठी प्रत्येक गावात, शहरात एक पिवळ्या रंगाची तक्रार पेटी लावणार.
ती दर आठवड्याला रविवारी उघडणार व आलेल्या तक्रार व सूचना यांचे ताबडतोब 15 दिवसात निवारण करणार अशी घोषणा बैठकीत करत नवीन इच्छुक उमेदवार महेंद्र चव्हाण यांनी मतदारांनी त्यांच्या विकासासाठी त्यांना साथ देण्याचं आवाहन केले. तसेच गावोगावी त्यांचा नागरिकांना पाठिंबा देखील मिळत असल्याचं चित्र आहे. या बैठकीदरम्यान त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी वामन शिंदे यांनी साधलेला संवाद पाहूयात सविस्तर.
Maharashtra Kranti न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सटाणा येथील बागलान अकॅडमी येथे नवीन बागलाण विधानसभा मतदारसंघातील नवीन इच्छुक उमेदवार यांची आज मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये आपण नवीन उमेदवारांकडे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. हे जायखेडा येथील महेंद्र चव्हाण सर यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ काही यांची. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपली ओळख द्या.
मी महेंद्र दगडू चव्हाण सर, राहणार जायखेडा, माध्यमिक टीचर आहे मी.
इथं मीटिंगबद्दल आपण काय प्रतिक्रिया?
साहेब, आज जी मीटिंग झाली ती जे इच्छुक उमेदवार होते त्या सर्वांची एकत्रित मीटिंग झाली आणि त्यातून एक दिशा आपल्याला निर्माण करायची आहे. वरिष्ठांच्या सांगण्यानुसार एक छोटी खाणी एक बैठक झाली, खेळीमेळीच्या वातावरणात ती पार पडली आणि त्यात जे इच्छुक उमेदवार होते त्या प्रत्येकाचं मत या ठिकाणी जाणून घेतलं की तुम्ही उमेदवारी का करत आहात किंवा उमेदवारीचं तुम्हाला कोणत्या पक्षाकडून तिकीट आहे किंवा कोणत्या पक्षाकडून तुम्ही प्रयत्न करतायत, या सर्व गोष्टींचा, या सर्व विषयांचा या ठिकाणी उहापोह केला गेला.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
मी पोपटराव आहिरे, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद नाशिक, माजी उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा. मी खूप लहानपणापासून माननीय पंडित धर्मा पाटील आमदार होते तेव्हापासून तो आज तगायत या राजकारणात आहे. ते करत असताना मला बरेचसे या ठिकाणी पदं तालुक्यात भोगायला मिळाली, लोकांची सेवा करायला मिळाली आणि आज या ठिकाणी होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी पण या ठिकाणी एक इच्छुक उमेदवार आहे. भविष्यात जर समजा पक्षाने मला तिकीट दिलं तर नक्कीच या ठिकाणी सर्व बागलानवासियांचं सोनं करेल आणि या ठिकाणी ज्या काही रखडलेले प्रश्न असतील, पाणी प्रश्न असेल, शेतीचे प्रश्न असतील, सिंचनाचे प्रश्न असतील किंवा अन्य शिक्षणाचे प्रश्न असतील, त्या ठिकाणी नक्कीच मी ह्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून भाग घेऊन या ठिकाणी ते सोडवण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करेल, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि जर या ठिकाणी आपल्याला उमेदवारी मिळालीच तर या ठिकाणी बागलानवासियांचं नक्कीच या ठिकाणी मी ऋणी राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आपण पाहत आहात Maharashtra Kranti News. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.